बसलं ना आळस येतो, म्हणून आम्ही काय करतोय आधी आल्या आल्या आपलं पाणी मारायचं आणि काय आहे ते बघून घ्यायचं आधी, आणि मगच पाणी मारल्यानंतर बसलं ना बरं वाटतंय. कसं कधी कधी लाईट जाते, मग आल्यासारखं पाणी जर नाही मारलं ना झाडांना तर वाईट वाटतं. मग एवढा लांब नाही यायचं आणि झाडांना पाणी नाही, हरभऱ्याला पाणी नाही. आणि आपण प्रयत्न केलाय तर हे पण प्रयत्न केला पाहिजे ना, की आपण प्रयत्न केलाय तर आपण हे पण प्रयत्न करत राहायचं की वेळच्या वेळेला त्याला पाणी द्यायचं आणि काय काय कसं कसं होतंय बघत राहायचं आणि कुठलं औषध घालायचं आहे, कुठलं नाही औषध घालायचं आणि किती वेळेला म्हणजे पंधरा दिवसानं घालायचं का महिन्यानं घालायचं हे काय अजून आम्हाला पण माहीत नाही. आम्ही कसं करतोय विचारून विचारून करतोय सगळ्यांना. आणि तुम्ही पण शेतकरी मित्र असलं तर आम्हाला सांगत जावा, काकाला आम्हाला काय असलं तर तुम्ही सांगचाल तर म्हणजे कमेंटमध्ये सांगितलं ना तर आम्हाला पण कळेल की हरभऱ्याला किती दिवसांना औषध घालायचं आणि कुठलं घालायचं. आणि गव्हाला पंधरा दिवसातनं या आठवड्यातनं कुठलं औषध घालायचं ते पण सांगा. आणि पाणी किती वेळा द्यायचं, कुठल्या म्हणजे पंधरा दिवसातनं द्यायचं का महिन्यातनं द्यायचं. त्याला तर नवीन नवीन असताना तर महिना नाही आधीच म्हणजे एवढं तर आपल्याला कळतेच की वरच्यावर पाणी आपलं चालू पाहिजे. गव्हाला असू द्या पंधरा दिवसात ना तर आपण ते तसं पाणी देत नाही ना.
पंधरा दिवसात देतात, पंधरा सोळा कोणी एकवीस दिवस एकवीस दिवसात नाही
हां, तर काका म्हणतात पंधरा दिवसातनं एकवीस दिवसातनं ते काय औषध पाणी.
पाणी अं, भरपूर झाले पाणी.
तर आम्ही आपलं ठिबकचं लावलंय ना, ठिबकचं लावल्यामुळे काय केलंय शावरसारखं लावलंय. हां, रेन पाईप, रेन पाईप मला लक्षात आलं आता, कमेंट पण केली ती तुम्ही की रेन पाईप आहे ती. तर रेन पाईप लावल्यामुळे कसं झालंय पाणी पण सगळ्या दूर एकसारखं जातंय आणि जास्त पाण्याचा पाणी पण वाया जात नाही. आणि आपल्याला असं म्हणजे ते अजून पाट्याला पाणी कसं देतात ना, म्हण आहे का नाही ते गाणं आहे बघा, पाटचं पाणी जाई जाई जुई मोगरा फुलवी. तर तसं आपल्याला अजून पाट्याचं पाणी द्यायचं काय माहीत नाही. आणि ते पण मी तिकडनं पाईप लावून घेणार आहे. म्हणजे आपलं पाटाचं जर जास्त पाणी द्यायचं असलं तर आपण रेन पाईपनं ते बंद करून तिकडनं जास्त पाणी पाईपनं देता यावं आपल्याला. तर तसं पण मी करून घेणार आहे, पण हळूहळू जरा करायचं. कसं असतंय एकदम लोड करून पण चालत नाही. कसं असतंय घर पण घर खर्च आपला भागवायचा असतो, आपल्याला जिकडं तिकडं बिलं असतात ते बघायचे असतात, गाड्या असले तर पेट्रोलचं बघायचं असतंय आणि आपलं किचनमधलं सगळा खर्च असतोय ते बघायचा असतो. तर त्यामुळं कसं होतंय सगळ्या गोष्टी बघून व्यवस्थित करायचं. लई बी घाईघाईनं करून ना लई उचू उचू करून चालत नाही. कुठल्याही गोष्टीला माल आणायचा असू द्या, माल पण आपला व्यवस्थित आणला पाहिजे घरातला, जेवढा लागतोय तेवढाच, नासधूस पण झाला नाही पाहिजे. आणि शेतातलं पण जेवढं आपल्याला सोपं वाटेल तेवढं थोडं करायचं आधी, आणि नंतर हळूहळू थोड्या थोड्या पगारात आपलं एक एक गोष्टी करत राहिलं तर चालते त्या. असं नाही की आजच लाख दोन लाखाचा खर्च करायचा, कर्ज काढायचं, कोणासंग तर मागून घ्यायचं आणि मग ते मग त्या माणसाला अडचण आली आणि ज्या वेळेला आपल्याला आपण घेतलेलं असते एखाद्याकडं, तर एखाद्याकडून घेतलेलं असते पैसे आणि त्याला अचानक अडचण आली आणि आपल्यापाशी नसलं पैसे, तर आपल्याला पण कोडं येते की आता अचानक मागितले त्यांनी कुठनं आणायचं, आणि आपल्याला पण जुळणी होत नाही आणि मग ते समोरच्या माणसाला पण नाराज नाराज होतं ना. कसं असतंय, समोरचा माणूस पण नाराज होतो. ते म्हणणार की बघा आपल्या आम्हाला हे आम्ही ह्यांच्या वेळेला दिलं आणि आमच्या वेळेला देत नाहीत. तर ही गैरसमज पण होऊन ना माणसाची पैशापायी नाती लांब जात्यात आणि मित्र तर ला लांब जाते. काय मित्रमैत्रिणी असल्यात ते पण पैशापायी वाईट होत्यात, ला लांब जात्यात. तर हे दुरावा जर आपल्याला लांब करायचा असला ना, तर आपण पण वेळच्या वेळेला पैसे घेतल्याला जर कोणाचं दिलं ना, तर आपल्या आपल्या आयुष्यभर आपल्याला एकमेकाचे मनं जपले, एकमेकाच्या अडचणी जपल्या आणि एकमेकाच्या नसलं तर नाही म्हणायचं. पण कसं आहे माहिती आहे का, आधी देत घेतानाच सांगायचं. जर मग आठ दिवसात द्यायचं असलं तर आपण महिन्याची गॅरंटी देऊनच घ्यायचं आणि त्या महिन्याभरात आपण जुळणी करायची. आणि आपण कसं आहे, आपल्याला माहीत आहे की आपण आठ दिवसाचा वादा केला आहे, म्हणजे महिन्याचा वादा केला आहे ना, आठ दिवसात आपल्याला जुळणी करून ठेवायची. तर आपण तसं पण करून ना, आपण सांगताना लांबचा वादा द्यायचा त्यांना. आपण लवकरच सांगितलं आणि घेतलं आणि लांबचा म्हणजे लांबवलं पैसे द्यायचं, तर मग विश्वास उडतोय माणसाचा. कसं होतंय, तुम्ही आठ दिवसाला म्हणला होता आम्ही आठ दिवसात देतो. एकेकांना कशी सवय असते पैसे मागायचं, पण आठ दिवसात देतो तुला, उद्या देतो, परवा देतो, असं म्हणून नाही चालत. कसं आहे, आपल्याला पण अडचणी असतात, म्हणजे ज्यानं घेतलंय ना त्याला पण अडचणी असतात, त्याला पण लवकर हातात पैसा येत नसतो आणि मग ती पैसा लांबत जातो, दे द्यायचा ज्याचा घेतलाय ना त्याला द्यायचा लांबतो, वेळ लांबून जाते. आणि मग कसं होतंय, मग माणसाला कसं होतंय, बघा तू आठ दिवसाला म्हटला होता देतो, तो आठ दिवसाला म्हणली होती देते आणि तर तुम्ही दिलं नाही, मग महिना लावलाय, मग आम्हाला पण गरज आहे पैशाची, मग तुम्ही असं म्हणायचं कशाला, तुम्ही मग आधीच महिन्याचा वादा करायचा होता, असं म्हणतं ना माणूस. त्यासाठी कसं असते, आपण जर महिन्याभरात द्यायचं असलो तर आपण दोन महिन्याचा वादा करायचा आणि त्या दोन महिन्यात बरोबर दीड महिन्याच्या आतच जुळणी करून ठेवायची आणि दीड महिना झाला की त्याला पैसे देऊन मोकळं व्हायचं. त्याला असू द्या तिला असू द्या, कोण पण असू दे, समोरचा व्यक्ती, लेडीज असो जेंट्स असो, आई वडील असू दे, दोन रुपये घेतलं, बहीण भाऊ असू दे, दोन रुपये घेतला असलं अडच आडी अडचणीला तर एकमेकाने विचार करून एकमेकाला द्यायचं, भावना जपायच्या. तर माणसं पण आपले व्यवहार चांगला राहतो आणि आपल्याला व्यवहार पण चांगला राहतो. आणि आपल्याला कसं होतं, एकमेकाला अडचणीला पडताना समोरचा माणूस पण विश्वास ठेवून ना अडचणीला एकमेकाला देतो की हां ही माणसं चांगली आहेत व्यवहारला, ह्यांना देऊया.
असं होतंय. शाळेला फी पण जर एकमेकाला जर कमी पडली, एकमेकांना जर घेतली तर आपण मुलांना कुणाचा सा सराफ शिवासराफ लागला नाही पाहिजे बघा. ही मेन मुद्दा आहे माणसाचा. म्हणजे संसार तर आपल्याला मुलांसाठीच करायचा असतो आणि मुलं आहे तर आपला संसार आहे. तर मुलांना आपल्या शिवासराफ कोणाचा लागला नाही पाहिजे. तर त्यांना जर आपल्या शिक्षणाला या दवाखान्याला अडचणीला, दोनच अडचणी मोठ्या असतात त्या. कपडे लत्ता माणसाला जरूर नाही, फाटकं तुटकं पण आपण घालू शकतो शिवून सावून, पण कपड्याला घेतलं आणि मग आपल्याला लवकर झालं नाही तर मग ते लोक पण म्हणतात ना, कसं आहे ह्यांना चैनीला पाहिजे पैसे आणि मागून घेतले तर द्यायचं पण नसतं वेळेला. मग ह्यांची चैनी, ह्यांना चैनी करायची सुचते, मग लोकांचं पैसे द्यायचं कळत नाही, मग चैनी करायचीच नाही ना, कशाला चैनी करायची असं माणूस म्हणतंय. तर दुसऱ्याचं आपल्याला नाव पण ठेवून घ्यायचं नाही. जलम एकच आहे, आपल्याला जिंदगी एकच दिलेली आहे माणसाला, तर आपण सगळ्याचा विचार करूनच वागायचं. जर कुणाचं घेतलं असलं तर आपण वेळेला दिलं पाहिजे. आणि आपल्या लेकराबाळांना कुणाचा शिवासराप नको मेन म्हणजे, का की आपली जिंदगी एक दिलेली आहे, आपल्या मुलाबाळांसाठी आपण व्यवस्थित राहिलं पाहिजे, व्यवस्थित जगलं पाहिजे, त्यांना चांगलं माणूस घडवलं पाहिजे आणि आपला पुरेपूर वेळ आपल्या मुलाबाळांना द्यायचा. मुलाबाळांना आपल्या संसाराला दिला ना तर आपल्याला काय कमी पडत नाही. आणि टाइमपास न करता दोन रुपये कसं वाचत्याल, दोन रुपयेसाठी कुणाकडे हात पसरायला लागला नाही पाहिजे, हे विचार केला पाहिजे. आणि आपण जर व्यसन करत असलो तर व्यसन टाळायचं. आणि बायकांनी पण नासधूस न करता संसार केला ना तर माणसांना पण लय लोड होत नाही ते संसारात, आणि बायकांना पण आपल्या संसारात अडीअडचणी येणार नाही. त्या साड्या असल्या तर साड्या घ्यायच्या नाही, त्या कपडे मुलांना असले तर कपडे घेऊ नका, त्या कपड्याच्या वाटणीचं मुलांच्या शिक्षणासाठी दोन पैसे साठवून ठेवा. आणि साड्या बी आपल्याला भरपूर असल्या तर साड्यांचं पण पैसे आपण महिन्या महिन्या आपण छोटासा गल्ला करून, एकदम छोटासा आपलं पाच रुपये दहा रुपयाला गल्ला येतोय, तर ते गल्ला करून वर्षभर मुलांच्या शिक्षणाला साठवलं ना तर आपल्याला पुढच्या पुढच्या वर्षी आपल्याला शिक्षणाला म्हणा, या शाळेत भरायला, या क्लासला फी भरायला, मुलाला असू द्या मुलीला असू द्या, ती साठत जाते. आणि वाढदिवस केला, वाढदिवसात एकदा वाढदिवस केला तर कच्च दिना पा पाच पाच हजार रुपये खर्च होऊन जातोय, म्हणजे जास्त करणाऱ्याला सांगत्या. आम्ही कसं आहे, आम्ही घरात आमच्या चैन्या कमी करतोय आणि आमचा स्वतःचा खर्च कमी करतोय. आणि आम्ही दोन गोष्टी आपल्या मुलाबाळांना कशा होत्या, लोकाला कसा हात आपल्याला पसराय नाही लागला पाहिजे, ती विचार पहिलं करतोय आम्ही. तुम्ही पण असाच विचार करत जावा. आम्हाला पण वाटतं की तुम्ही पण सुखी समाधानी असावे, तुम्ही पण निर्व्यसनी असावं, तुम्ही पण बायकांनी पण आपल्या माणसांची काळजी घेतली पाहिजे. आपल्या माणसांना व्यवस्थित वेळच्या वेळी जेवण दिलं, व्यवस्थित आपल्या घरातलं सगळं कामं व्यवस्थित केले, मुला मुलाबाळांना वेळ दिला, मुलाबाळांना थोडं बहुत आपलं शिक्षण असलं तर त्या शिक्षणातच आपण शिकवायचा प्रयत्न करायचा, म्हणजे क्लासची फी वाचत्या. आणि जर आपल्याला मुलं आपल्याला ऐकत नाहीत हे पण माहीत आहे, तर म्हणसाल की काकू काय म्हणत्या मुलं ऐकत नाही ते, पण मुलं ऐकत नाही ते पण माहीत आहे मला. पण जेवढं होईल तेवढं थोडं तरी आपण शिकवलं ना, आपला पाया जर मुलांचा घट केला ना जे आहे ते आपल्याला आपल्या शिक्षणात जी बसतंय, आपल्याला जी येतंय ते पण शिकवून जर त्या पाया जर घट केला तर एखाद्या विषयाची फी वाचत्या आणि ती फी वाचली तर पुढच्या त्याला शिक्षणाला त्याला कामाला येत्या. आणि वाढदिवसाचं पण पाच पाच दहा दहा हजार रुपये खर्चतोय आपण, ते जर गल्ल्यात टाकलं तर पुढच्या वर्षी मुलांना मुलींना शिक्षणाला त्यांना कामाला येतंय. आणि त्या गल्ल्याला हातच लावायचा नाही, आपण किती पण अडचण येऊ द्या हात लावायचा नाही, बघायचं पण नाही तिकडं. का की आपल्याला नसल्यावर कोण देत नसतं. आपल्याला अडचण असल्यानं मध्यमवर्गीय असू द्या, गरीब असू द्या, मुलं म्हणजे मुलं मुले असू द्या, आईवडील असू द्या, त्यांचा पण विचार करायचा. आणि मुलांनी फोनला जेवढा पैसा खर्चायचा तेवढाच खर्चायचा, रिचार्ज मारायपुरता. आणि बा कपडे लत्ता जास्त चैनी करायची नाही, जास्त पॅन्ट शर्ट असले तर खर्च करायचा नाही. आपलं घरा घरात वापरायला जुन्या जुन्या शर्ट पॅन्टचा वापर करायचा. आणि बाहेरच्यासाठी एक दोन तीन जोड आणून ठेवले, चांगले धुवून धावून प्रेस करून ठेवले तर घालायचं. कोणी काय म्हणू द्या, तीच घालत्यात तीच घालत्यात, आपल्याला त्याचा फरक पडला नाही पाहिजे. कोणी नावं ठेवू द्या, ठेवलंच चालतंय, पण आपल्याला दुःख वाटलं नाही पाहिजे. का की आपल्याला अडचणी आल्यानंतर हेच लोक म्हणणार आहेत की चैनी करत होते, किती कपडे घेतात, किती साड्या घेतात, किती चैनी करतात, किती फिरतात. हे आपल्याला तीच लोकं म्हणणार आहेत, तीच लोकं नावं ठेवणार आहेत. ज्यांच्या संग आपण फिरतो तेच लोकं आपल्यापासून लांब पळणार आहेत. ज्या ज्या वेळेला आपल्याला अडचण येईल ना तेच लोकं आपल्यापासून लांब पळणार आहेत आणि तेच लोकं आपल्याला हसू करणार आहेत, तीच लोकं आपल्या पै पाहुण्यात नावं पण ठेवणार आहेत. त्यामुळं का नाही विचार करून वागायचं. मुलं असू द्या, मुले असू द्या, आई वडील असू द्या, आपले बहीण भाऊ असू द्या, आपला ही जे सगळे आमच्यासाठी YouTube family, Insta family, Facebook family आहे ना, त्यांना मी सगळ्यांना विनंती करते, प्रार्थना करते देवाकडं की तुम्ही सगळेजण छान राहावा, कधी तुम्हाला संकट आलं नाही पाहिजे. ह्यासाठी आपण विचार करून छोट्या छोट्या गोष्टीतनं आपण दोन रुपये वाचवायचा प्रयत्न करायचा. तर चला.